नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडीची लागवड चालू आहे. हुंडी सुमित्रा ही व्हरायटी आहे, हिरवी काकडी. तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये, बघा काकडीची लागवड कशी चालू आहे. बघा लागवड चालू आहे या ठिकाणी कशी तुम्हाला दाखवतो. ही हुंडी आहे काकडीची आणि लागवड बघा कशी चालू आहे. हळूच खड्डा घ्यायचा, तर रोप ठेवायचं आहे, जास्त रोप दाबायचं नाही, जेणेकरून रोप जास्त खोल लागत नाही आणि रोप मोडत नाही. हे बघा, तर तुम्ही लागवड बघा, लागवड कशी केली आपण. तसंच आपण तंबाखू डस्ट स्नेल किल हे वापरणार आहे गोगलगायच्या नियंत्रणासाठी. गोगलगायच्या नियंत्रणासाठी आपण तंबाखू डस्ट या ठिकाणी टाकत आहे. तर तंबाखू डस्ट टाकल्याने काय होतं, गोगलगायची जी स्किन असते, सेन्सिटिव्ह स्किन असते, तर त्या स्किनला ते तंबाखू डस्ट लागली तर ते त्या ठिकाणी ती मरते आणि ती जवळ वासाने ती जवळ पण येत नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा ते बघा, आता रिंगण करायचं गोल. तुम्ही स्नेल किल पण वापरू शकता, स्नेल किलचे पण रिपोर्ट चांगले आहेत, ते पण वापरू शकता. तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, माहितीसाठी मला संपर्क करू शकता तुम्ही. धन्यवाद.